मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
अंबादास दानवे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते असून सध्या त्यांच्याकडे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी आहे. महानगरपालिकेच्या राजकारणातून कारकिर्दीची सुरुवात करणारे अंबादास दानवे हे 2003 पर्यंत नगरसेवक होते. 2011मध्ये त्यांची शिवसेनेच्या औरंगाबाद जिल्हा प्रमुख पदावर नियुक्ती करण्यात आली होती. त्यांची आक्रमक टीका टिप्पणी अनेकांचं लक्ष वेधून घेणारी आहे. स्पष्ट वक्ते म्हणून त्यांची ही ओळख आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच चांगला अर्थसंकल्प घोषित करण्यात आलाय. लेक लाडकी योजना, सोयाबीन कापसाला अनुदान, शेतकऱ्यांना पगार, सौर पंप आणि सुटका अशा योजना शेतकऱ्यांसाठी लागू करण्यात आल्या आहेत. परंतु ज्यांना या सरकारचं काम समजलं नाही किंवा सरकारविरुद्ध जळफळाट आहे, खिशात नाही दाणा असं म्हणणाऱ्या दानवे यांनी त्यांच्या मतदारसंघात महिलांना 1 जुलैनंतर लाडकी योजनेचे पैसे पडतात की नाही हे तपासून पाहावे, असं आव्हानच आमदार संजय गायकवाड यांनी दिलंय. शेतकऱ्यांना जाहीर झालेली मदत देणं सुरू झाले असून इतरांना लवकरच प्राप्त होणार आहे. विशेष म्हणजे आमच्या सरकारकडून मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना सुरू होतीये. यामध्ये 60 वर्षांच्या वरील व्यक्तींना लाभ देण्यात येणार आहे.
बजेटच्या सभागृहात मी देखील उपस्थित होतो. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा लेक म्हणजे लाडकी बहिणा, लेक लाडकी, लाडका भाऊ, शेतकऱ्यांकरता सोयाबीन कापसाला अनुदान, हे अशा प्रकारचं शेतकऱ्यांना पगार, अशा प्रकारचं चित्र आपण आजपर्यंत कधी पाहिलं नाही. सोलर पंप मागेल त्याला दिला जाणार, MSCBच्या बिलातून त्याला वाचवलं जाणार, असे नाही कधी झाले नाही. अंबादास दानवे असो का आणखी कोणी असो, ज्यांना या सरकारचं काम समजलं नाही किंवा ज्यांचा सरकारबद्दल जळफळाट आहे, आमच्या सरकारने किंवा आमच्या मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आमचं हे काम करून यापूर्वी दाखवलेलं आहे. आज जर आमचा खिशात दाणा नसेल तर त्या दानवेला म्हणा, तुझ्या संभाजीनगरमध्ये 1 जुलैनंतर किती बायांच्या खात्यात पैसे पडतात ते पाय म्हणा, आणि मग तो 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 काय ओपिनियन ते आम्हाला कळव. पैसे पडल्यानंतर जे आता शेतकऱ्याला मदत जाहीर झाली, ही तातडीनं आता मदत शेतकऱ्यांना मदत द्यायला सुरुवात झाली. या संदर्भात पैसे शेतकऱ्यांना पडून राहिलेले, मागचं पगार लोकांना पडून राहिलेला आहे. हे सगळं असताना ह्या लोकांच्या चोरांच्या उलट्या बोंबा आहेत. यांना माहिती आहे आता की हे इतकं मोठं चांगलं बजेट झालं, यांचं दुकान लंब लागणार आहे. खरं तर भाजप आणि शिवसेनेच्या मिसअंडरस्टँडिंगमुळे यांचे 14-15 खासदार आले. आमचे का 5-6 खासदार पडले नसते ना, तर काँग्रेसला पण अवकात कळली असती, तर दानवेला पण अवकात कळली असती.
विधानसभा निवडणूक समोर आहे म्हणून लाडकी बहीण आणि लाडकी भाऊ यांना दिसतंय असं सुप्रिया सुळे म्हणतात.
सुप्रिया सुळे ताई त्या अब्जोपती आहेत, करोडपती आहेत, त्यांना लाडक्या बहिणीची मदत काय करणार आहे? आणि भाजप शिवसेना सरकारने मागच्या 5 वर्षापूर्वी मध्य प्रदेशमध्ये ही योजना राबवली म्हणत आहे आणि आता इथेही भाजप सेनेचं सरकार आहे, इथंही मुख्यमंत्री लाडकी बहिणा राबवून आलेलो आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन आता मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना देखील चालू केली, ज्याच्यामध्ये 60 वर्षाच्या वर जाणाऱ्या प्रत्येक भक्ताला त्याच्या त्याच्या भक्ताच्या ठिकाणी जाताना सगळा त्याला विनामूल्य त्याला जाता येणार आहे, त्याच्या जेवणाची व्यवस्था होणार आहे, त्याच्या नाश्त्याची व्यवस्था होणार आहे. त्याच्यामुळं केवळ महिला हा विषय नाही, तर सगळ्या घटकांना न्याय देणारा अर्थसंकल्प तो आमचा जाहीर झालेला आहे.
City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.